आपण हा एक दंडवत आपल्याकडे का लावलाय? हे झाडं कोण आहेत? हे दुसरे कुठले नाही. आपण जसं कर्म करणार तसं ते येईल. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. ओ हे गीता का ज्ञान. आपण जसं कर्म करणार तशी आपल्याला येवणी मिळणार. ती येवणी आपली आहे आणि म्हणून ती येवणी चुकवण्याकरता ते आपल्याकडे दंडवत आहे. महापूर येती ताट झाडे वाहूनी जाती आणि लव्हाळी वाचते. लव्हाळी वाहते का? नम्रता आणि लीनता. आणि म्हणून मी उपदेशाला सांगतो, बाबा हो, ज्या टायमाला आपण देवाकडे हात जोडून उभे राहतो ना, त्या टायमाला देवाला काय सांगायचं की देवा, ह्या ताट झाडाच्या ज्या येवण्या आहे ना, ह्या येवणीतून तुम्हाला वाचवा. नंतर हे दोन हाताने गुडघे लावतो का नाही आपण, मग ह्या चार पायाच्या ज्या येवण्या आहे ना, ह्या येवणीतून तुम्हाला वाचवा. नंतर हे शरीर जमिनीला लावतो ना, मग या जमिनीला पोट घसरणाऱ्या येवण्या असेल त्या येवणीतून तुम्हाला वाचवा. नंतर कपाळ आणि नाक लावतो ना, मग या जमिनीत कपाळ आणि तोंड खुपसणाऱ्या येवण्या असेल त्या येवणीतून तुम्हाला वाचवा. एका दंड सांगा, एका जर अर्थपूर्वक केलं तर तो सर्व काही पुरवतो. आपला बाप लाड पुरवत नाही एवढा आपला बाप लाड, पण एकनिष्ठ बनलं पाहिजे. दुसरं हे कसं जमीन केलं जमूच शकत. हर गोष्टी आहे आपण लिहा, हर हर ह्याच्यात आपला फायदा, पण तुम्हाला सांगणारा कोणी नाही, कारण आम्हाला तुमच्याजवळ बसायला टाईम नाही आणि बोंबल्याला बी टाईम नाही. मी डायरेक्ट सांगतो, मग आम्हाला टाईम केव्हा असतो तुमच्याकडे, केव्हा येतो आम्ही? आश्रम बांधला आहे, त्यानं बांधला का? डोक्यात घ्या. हा काळ बदलला, वेळ बदलला, हवा बदलली, सर्व बदललं, पण शास्त्र बदललं आणि तो बदलला का? मग आम्ही का बदलायचं? एक लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगला ना, कडक बंधन तुम्हाला नाही, कडक बंधन नाही. ज्या दिवशी हे कपडे घातले त्या दिवशी घराचे नाते तुटले. तर आम्ही त्याचे आज चाळीस वर्ष होऊन गेले. तुम्ही पाहताय चाळीस वर्षापासून घराच्या दरवाजाला पाय नाही, काहीच नाही. हे जंगल होतं, दोन लहान मंदिरं होते, पत्राचं शेड होतं, पत्राची खोली होती. तुम्ही जिथे बी पाय टाकला ना, मी लबाड नाही बोलत, जनावर उभे राहा. माझ्या आथरुणात राहायचे दोन दोन. तुम्हाला एक खोटं वाटेल, खोलीत राहायची ते जाळी होती, जाळीत राहायचे. पण ह्या बापाने आज मितीपर्यंत अजून बी मला काही होऊ दिलं नाही. आणि माझं रनिंग काय तुम्हाला पटेल का? पटेल. चौदा दहा पंचेचाळीसचा जन्म आहे माझा. किती? पंचेचाळीस. आणि आता चौदा दहा चोवीस, एकोणऐंशी. आता सुरुवात त्याच्याशी, घराशी नाही, कोणाशीच नाही.
तो माझा आणि मी त्याचा, ती झोळी माझी, जिंदाबाद. कोणाचं हे तर सांगू नये. देवाने सांगितलं की आपलं श्रेष्ठत्व कधी कोणाला सांगू नको, पण हा जीवाचा गुणधर्म आहे. हे एवढं बी जे करतो, हे बी जे काय भेटतं, कुठेतरी जायचं आणि मार्गात पंगत देऊन द्यायचं. कारण अनंत ब्रह्मांडाचा मालक पायी फिरला, त्याने कधी भिक्षापात्र केलं असेल, नदीकाठी जाऊन खाल्लं असेल, कोणाकरता खाल्लं असेल? आमच्याकरता खाल्लं, तुमच्याकरता नाही. हर लिळेचा अर्थ आहे लिळा, आणि लिळेवर जास्ती बोलतो. तो जो कोपऱ्यात फोटो आहे तो तुम्हाला कुठेच सापडणार नाही, कुठेच भेटणार नाही. तो फोटो आहे भांडारकराचा. भांडारकर काय म्हटलंय स्वामीने की सोळा वर्ष भांडारकर माझ्या सानिध्यात राहून त्याने मला कधी पाठ नाही दाखवली. तो भांडारकर आहे कोणी शिल्लक भांडारकर आहे? दाखवा. सोळा वर्ष भांडारकर. आणि म्हणून ती नांदेडची लीळा आहे, दोन नंबरची. तो रस्त्याने चालला, थोडक्यात सांगतो, तो रस्त्याने चालला होता, रस्त्याने पडकी शाळा होती, त्या शाळेचे खांब त्या देवता हलत होत्या पोरांच्या अंगावर पाडण्याकरता. त्याने काय सांगितलं, पोराहो शाळेच्या बाहेर निघा, शाळा पडते. पोरं शाळेच्या बाहेर निघाले, शाळा धपकन पडली. त्या मास्तरांना केवढा आनंद झाला, हा साधू जर आज गावात नाही आला असता तर आज गावावर केवढं संकट आलं असतं, केवढं विघ्न आलं असतं. म्हणून त्याचा काय ठरवला, सत्कार करायचा. आणि नेमकंच बंधन कोणाला आहे? आम्हाला. आम्हाला कोणते बंधन आहे? आम्हाला जे बंधन आहे ते तुम्हाला नाही, आणि तुम्हाला जे बंधन आहे आम्हाला नाही. सत्कार समारंभ स्वीकारू नये. कोण आम्ही का तुम्ही? मांडवादारे तोरणादारे जाऊ नये. कोण आम्ही का तुम्ही? मी तुम्हाला बोललो, एकटा तो विजयी, स्वतंत्र हा मोक्ष. महात्म्याने सत्यवर जावं आणि महात्म्याने स्वतः करता पचन पाचन न कीजे, अटन विजन आणि भिक्षा भोजन, तर मी त्याचा आहे. एक ध्यानात. आणि म्हणून शेवटी काय केलं, तो आला, तो स्वामीला सांगणार, एवढंच अंतर आहे, शॉर्टमध्ये सांगतो, एवढंच अंतर होतं. तो स्वामीला सांगणार तेवढा स्वामी काय म्हणतात, घरी जाऊन लीळा वाचा, खोटं असलं तर मी तुमचा नोकर बनेल. काय ते वाचा. स्वामीला सांगणार तेवढ्या स्वामी काय म्हणतात, भांडार करा, एक केलं चांगलं केलं, पण दुसरं केलं वाईट केलं. पोरं शाळेच्या बाहेर काढले ते चांगलं केलं, पण तो जो सत्कार स्वीकारला ते वाईट केलं. कारण लक्षात घ्या, त्या देवता आमच्याकडे आल्या आणि त्या देवतेने आम्हाला सांगितलं की आम्ही त्याला सोडणार नाही. काय सांगितलं? आम्ही त्याला सोडणार नाही. आणि म्हणून तो काय म्हणतो, तुम्ही असल्यावर बी डोक्यात घ्या, तुम्ही असल्यावर बी. इकडे स्वामी काय म्हणतात, अरे वेड्या, मी जर कोणाचाच अपमान करत नाही तर त्यांचा कुठून करणार. आणि म्हणून तुम्हाला बोलतो उपदेशाला की प्रसाद आम्हाला चालत नाही असं म्हणू नका. एक ध्यानात घ्या, असं जर म्हटलं तर त्या देवतेला तुमचा राग आणि तिला खंता येईल, ते तुम्हाला सोडणार नाही. न घडणारं काम ते होईल, न आजारी पडणारा तो आजारी पडेल. हा, जे होणारं काम आहे ते होणार नाही. आतापर्यंत हातात पैसा टिकत होता, आता टिकत नाही. न मोडणारा वासा मोडतो. याचं कारण ती देवता कोण. आणि म्हणून आपल्याला सांगतो की प्रसाद आम्हाला चालत नाही हे म्हणायचं नाही. प्रसाद घ्यायचा आणि कोणालाही देऊन टाकायचा. सोडला का त्याला? शेवटी त्याला आजारी पाडला. शेवटी त्याला आजारी पाडला. केवढी भारी जोड होती, एक वीस देऊ नये. त्याने पहिल्यांदा भिक्षा मागून आणायची आणि स्वामीने खायची, त्याने कपडे धुवायचे, स्वामीने घालायचे. पण खेळ उलटा झाला, स्वामीने भिक्षा मागून आणायची आणि त्याने खायची, स्वामीने कपडे धुवायचे, त्याने. किती भारी जोड आहे कोणी आज दाखवा ना. एक सांगतो ना, त्याची पक्की जोड होती. ते जर असलं ना तर आहे, बाकीचं काहीच नाही. हा तोच चाळीस वर्षापासून घराशी संबंध कोणाचीच तुम्हाला एक पटणार नाही, त्याचं सांगू नये. आज सहा वर्षापूर्वी मोठा मुलगा वारला, पण त्याला खेळायला बी गेलो नाही, काय काय एकटं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, नातं त्याच्याशी दुसऱ्याशी परमेश्वर जेवढे एकरूप बनले तरच तो खेळ आहे, नाही तर कामापुरतं रामायण.